नमस्कार, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बटाट्याचे पापड कोणाला खायला आवडत नाही असं होतच नाही, कारण की अगदी सगळ्यांनाच बटाट्याचे पापड खूप जास्त आवडतात. आज आपण इथे हे बटाट्याचे पापड न लाटता अगदी कमी वेळेत बनवले आहेत आणि अगदी खुसखुशीत असे हे पापड तयार झाले आहेत. असेच पापड तुम्हाला बनवायचे असतील तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा रात्री भिजत ठेवला होता. वजनी प्रमाणात म्हणाल तर इथे मी 100 ग्रॅम हे साबुदाणे भिजत ठेवले होते, रात्री ठेवले होते, त्यामुळे इथे सकाळी छान असे भिजले आहेत. जरा वेळासाठी आपण साबुदाणे साईडला ठेवून देऊया. आता इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतले आहेत. पापड बनवण्यासाठी आपण इथे 100 ग्रॅम साबुदाणे घेतले आहेत, त्यानुसार अर्धा किलो इथे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. या पद्धतीने योग्य प्रमाण घेतलं तर आपले बटाट्याचे पापड एकदम छान असे खुसखुशीत तयार होतात. आता हे साल काढलेले बटाटे आपल्याला एखाद्या किसणीने अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी मगाशी म्हटले होते की आपल्याला हे बटाट्याचे पापड बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि जास्त मेहनत लागत नाही, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने एकदा तरी बटाट्याचे पापड बनवून बघा. खरं सांगते, तुम्ही नेहमीच या पद्धतीने पापड बनवाल. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला थोडासा साबुदाणा घालून घ्यायचा आहे, जो आपण भिजून घेतलेला आहे, आणि जो किसून घेतलेला बटाटा आहे त्यामधला बटाटा थोडासा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरचं भांडं आपल्याला मिक्सरला लावून एकदा मिक्सर फिरून घ्यायचा आहे. परत थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगली याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने बटाटा आणि साबुदाणा एकजीव होतो आणि अशा प्रकारे याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार होते. एका भांड्यामध्ये ही आपण तयार केलेली पेस्ट काढून घ्यायची आहे. आपल्याला लागेल तसं यामध्ये पाणी ॲड करून या पद्धतीने आपल्याला बटाटा आणि साबुदाण्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा, आपण उरलेला सगळा साबुदाणा आणि बटाटा जो किसून घेतलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये याच पद्धतीने घालून थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीने आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडीशी पेस्ट ही चिकटली होती तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरचं भांडं चांगलं हिसळून घेतलं आहे. आपण यामध्ये उकडलेला बटाटा वापरला आहे, त्यामुळे ही पेस्ट छान अशी स्मूथ तयार झाली आहे. पापड आपले छान चवदार होण्यासाठी चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि अजूनही आपले पापड छान टेस्टी लागण्यासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये मी बारीक करून वाटलेली मिरची यामध्ये घालून आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही लाल मिरची वापरली तरी चालेल. मीठ आणि मिरची घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कारण की हे पापडाचं मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट आहे. हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स केलं नाही तर मीठ आणि मिरची सगळ्या पापडांना व्यवस्थित लागणार नाही. आता इथे जर मिश्रण जास्त तुम्हाला घट्ट वाटत असेल तर या पद्धतीने अर्धा ग्लास पाणी गरम करायचं आणि ते पाणी यामध्ये ॲड करून परत एकदा व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि बटाटा आपण मिक्सरला जेव्हा बारीक केला तेव्हा आपण थंडच पाणी वापरलं होतं, पण आता पाणी वापरताना आपल्याला थोडंसं गरम करून यामध्ये ॲड करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पापडासाठी एकदम परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. फॅनच्या खाली मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतला आहे. आता आपण यावरती पापड घालून घेऊया. थोडं थोडं पापडाचं हे मिश्रण पळीमध्ये घ्यायचं आणि या पद्धतीने गोलाकार असा पापड येथे तयार करून घ्यायचा. आता हे पापडाचं मिश्रण आपलं गरम नाही आहे, त्यामुळे पटकनही तुम्ही हे पापड घालून घेऊ शकता. आता हे पापड घालताना तुम्हाला जर जास्त घट्ट इथे मिश्रण वाटत असेल तर परत थोडंसं पाणी गरम करायचं आणि यामध्ये ते ॲड करायचं आणि सगळं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. सुरुवातीला एक दिवस मी फॅनखाली हे पापड सगळे सुकवून घेणार आहे. पापड घालण्यासाठी आपण पळीचाच वापर केला आहे. इथे आपण पापड लाटत बसलो नाही, त्यामुळे तुम्ही एकट्या जरी पापड बनवणार असाल तरी तुम्हाला हे पापड अगदी पटकन बनवता येतील. पापड अगदी मस्त असे पांढरे शुभ्र दिसत आहेत आणि ह्या एवढ्या मिश्रणामध्ये आपले 100 पापड तयार होतात. एका बाजूने पापड छान असे सुकल्यानंतर ते पलटी करायचे आणि मस्त असे 2 दिवस पापड हे छान असे आपल्याला सुकून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता 2 दिवस पापड छान सुकवल्यानंतर इथे पापड मस्त असे आपले तयार झाले आहेत. पापड दिसायला जितके सुंदर आहेत तितके चवीलाही खूपच अप्रतिम आहेत आणि करायलाही अगदी सोपे आहेत. पापड तुम्हाला मी तळून दाखवते म्हणजे तुमचा विश्वास बसेल की तयार केलेले पापड किती खुसखुशीत झाले आहेत. सुट्टी लागली की उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पापड बनवतच असतो, तर अशा पद्धतीने हे बटाट्याचे पापड तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा. खरं सांगते तुम्हाला हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत. जास्त मेहनत न घेता झटपट होणारे हे पापड तुम्ही एकदा तरी बनवून बघा. त्यामुळे असे पापड बनवायला काहीच हरकत नाही. मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर लाईक आणि एक छोटंसं कमेंट करायला विसरू नका. पापड मी तुम्हाला तोडून दाखवते किती खुसखुशीत हा पापड तयार झाला आहे. आवाजावरून तुम्हाला कळायलाच असेल. मग कराल की नाही माझ्या ह्या व्हिडिओला छोटंसं कमेंट आणि एक लाईक. माझ्या या चॅनलवर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.